आताच वनश्री केसरी मैदानात भारत केसरी मथुर आणि महान भारत केसरी सुंदर ही गाडी पळाली.
100 वेळा लव you, 1000 वेळा, लाख वेळा, करोड वेळा लव you.
तर भाई, काय सांगाल, आता आपल्या फायनल मध्ये प्रवेश केला दणक्यात आपल्या मथुरने, काय सांगाल?
नाही, आनंद आहे. मांगडे तात्याचा सुंदर आणि मथुर अतिशय महाराष्ट्राची लाडकी जोडी. आज महाराष्ट्राची इच्छा होती सर्वांचीच आणि सांगलीकरांनी आज अफाट भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि त्यांचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील आणि खूप आनंद वाटला या मैदानासाठी.
बरोबर
आज इकडे येऊनच आनंद वाटला, कसा दिवस गेला माहितीच पडला नाही.
बरोबर. एवढे सारे प्रेक्षक, बरोबर, सकाळपासून तुमच्या भोवती प्रेक्षकांचा गरारा झाला आणि तुम्ही त्यांना नाराज पण केलं नाही. अजून सचिन मामांबद्दल काय सांगा, गाडी कशी पळवली काय?
छान पळवली.
बर, हा,
मी पहिले फेऱ्याला थोडासा नाराज होतो, दुसऱ्या फेऱ्याला अतिशय चांगली गाडी हाकलली.
बर,
कारण की जिथे जो चुकणार या क्षेत्रामध्ये माझी टीममध्ये, तर मी नक्कीच त्यांना प्रत्येक गोष्ट सांगत जातो, तुम्ही इथे चुकले, तिथे चुकले, तर ठीक आहे, ते सिनियर आहे, क्षमा असावी, कारण की माझं कर्तव्य आहे ते बोलणं.
हम्म, बरोबर, हम्म,
एक मी गाडा मालक म्हणून तेवढा माझं काम असतं, मी तेवढं करत असतो.
हा, बरोबर बरोबर. आणि बाई सकाळ
100%. किती? किती? हा
आणि सकाळी एवढा म्हणजे असं मुंबईमधून सकाळी कधी निघाला होता काय, म्हणजे एवढं?
कालच आलोय मी इकडं. काल मला पुण्यामध्ये एक हॉटेलचा उद्घाटन होता, त्याच्यानंतर किरण भाऊ आहेत, ते समालोचक आहेत, त्यांच्या मुलीचा बारसा होता, त्यांना पण शब्द गेला होता माझा का आपल्या लक्ष्मीच्या बारशाला येणार म्हणजे येणार.
हम्म हम्म हम्म, बर, हा, हम्म हम्म
मी तिथे गेलो.
हम्म हम्म, हा
त्याच्यानंतर एक आमचे सचिन पाटील म्हणून आहेत, क्राईम ब्रांचवाले, याच्यामध्ये आपला काय इस्लामपुरात, मग तिकडे गेलो.
हा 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 हा,
आज त्यांचे भाऊ वगैरे आले, त्यांनी पण चांगलं पाहुणचार केलं.
बरं, हा,
त्याच्यानंतर इथे हॉटेल घेतलं समोर. मग सकाळी मैदानामध्ये, जसा मैदानामध्ये आलो तिथून जी गर्दी आहे ती आहेच आतापर्यंत.
हम्म, हा, हम्म, बरोबर. आणि हा, आणि दोन मिनिट फक्त.
आता फायनलची तयारी करतो भाऊ.
दोन भारत केसरी बैल आज टॉपने पळाले, त्याच्याबद्दल काय सांगाल? दोन भारत केसरी बैल आज जोडी मथुर आणि सुंदर पळाली, त्याच्याबद्दल.
आनंद वाटला.
हा, तर दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. एक नंबरचंच मैदान घेऊन जाईल आजचं मथुर.
मथुर आणि सुंदर सेमी पास झालेले, आता ते फायनलमध्ये गेले. राहुल दादाला हार्दिक हार्दिक अभिनंदन फायनलसाठी.